तर आता बनवते मी मस्त झणझणीत अशी मिसळ पाव. तर सगळ्यात पहिलं काय केलं होतं, कुकरमध्ये मूग आणि मटकी दोन्ही पण कुकरला लावलं होतं. तर एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, थोडीशी हळद आणि मीठ घालून एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. नंतर इथं मसाल्याची तयारी करून घेतली. कांदा, टोमॅटो, खोबरं, थोडेसे तीळ, अद्रक, लसूण, जिरे आणि थोडेसे गरम मसाले पण घेतले होते. ह्याची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि नंतर आता फोडणी मी लोखंडाच्या कढईमध्ये देणार होते. आता मिसळपाव करतोय म्हटल्यावर तर्री वगैरे लागते, त्यामुळं तेल थोडंसं जास्तच घालायचं. तेल गरम झालं की नंतर घालायची मोहरी, कढीपत्ता घालायचा, जे वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर भरपूर असा मिसळ मसाला घालायचा, नंतर थोडासा गरम मसाला घालायचा, थोडंसं कलरसाठी चटणी घालायची. नंतर मी कांदा लसूण मसाला पण घातला होता. सगळं नीट व्यवस्थित अजून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता मटकीमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मी काही मीठ घातलं नाही. नंतर मटकी घालायची, मिक्स करायचं, थोडंसं गरम पाणी घालायचं. गरम पाणी केले की तर्री येते. आता ताट वाढलेला सेकंड व्हिडिओ लगेच येते, तो पण नक्की बघा. बाय.